एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
अमरावती युनिव्हर्सिटीच्या गेटवर जवळपास 3000 विद्यार्थी धडकले. शहरात 14 नोव्हेंबर रोजी ABVPने विद्यापीठावर धडक मोर्चा काढला होता. विद्यार्थ्यांनी छात्रशक्तीचे आणि छात्रसंघाचे नारे देत गाडगेनगरपासून पायी चालत विद्यापीठ गाठले आणि तिथे ठिय्या आंदोलन दिले. विद्यार्थ्यांची एकच मागणी नाही तर विद्यार्थ्यांच्या अनेक गैरसोयी आणि विद्यापीठाच्या हलगर्जीपणाला कंटाळून विद्यार्थ्यांनी युनिव्हर्सिटी प्रशासनाला एकूण 34 मागण्याचे निवेदन दिले आहेत. गेल्या किती महिन्यापासून विद्यापीठाचे कामकाज असेच सुरू आहे. त्यामुळे विद्यार्थी कंटाळले असून आंदोलनावर उतरले आहेत. जर विद्यापीठाचे हाल असे आहे तर विद्यार्थ्यांना शिक्षण मिळणार कुठून? आणि देशाच्या युवा पिढीला शिक्षणाच्या मंदिरातच उच्च दर्जाच्या शिक्षणासाठी आंदोलन करावे लागत आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद छात्रसंघाने विद्यापीठावर अनेक आरोप केले, जसे की NEP शिक्षण प्रणाली शासनाकडून लागू करण्यात आली आहे, परंतु विद्यापीठात त्याबद्दल एकही प्राध्यापकाला व्यवस्थित माहिती नाही आहे. त्यामुळे ते विद्यार्थ्यांना देखील NEP शिक्षण प्रणाली समजावून सांगू शकत नाही आहे. यामुळे विद्यार्थ्यांची धांदल होत आहे. एवढेच नाही तर NEPमध्ये उपलब्ध केलेल्या पर्यायी विषयांसाठी विद्यापीठात प्राध्यापकच नाही आहे आणि NEP शिक्षण प्रणालीची विद्यापीठाने काहीच तयारी केलेली नाही आहे. ABVPचे म्हणणे आहे की यावर त्रुटी आणि समस्यासाठी एक समिती स्थापना करावी आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांना सहभागी करावे. एवढेच नाही तर विद्यापीठाच्या हॉस्टेलची हालत खराब आहे. विद्यापीठाच्या मेसच्या जेवणाचा दर्जा ढासळलेला आहे. विद्यापीठात बाहेरगावातील विद्यार्थ्यांना पौष्टिक आहारसुद्धा भेटत नाही आहे. विद्यापीठाने देशाच्या नवीन पिढीला पौष्टिक आहार तरी द्यावे.
सुविधा, कॅन्टीनच्या अन्नाचा दर्जा हे अजिबात मेंटेन केलेलं नाहीये. तर मग आम्ही जे एवढी फीस भरतो, तुम्हाला फंडिंग येते, त्याचे पैसे जात कुठे आहे? गेट.
एवढेच नाही तर शिक्षकांची पदभरती पण करावी, कारण अनेक विषयांना शिकवण्यासाठी विद्यापीठात शिक्षकच नाही आहे. प्रवेश प्रक्रिया वेळेवर आणि सोयीस्कर व्हावी. छात्रसंघ निवडणुका घेण्यात यावे. प्रवेश प्रक्रियेमध्ये एजंट, ब्रोकर यांच्या प्रभावाला कमी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. अभ्यासक्रमाचे शुल्क व्यवस्थित ठरवावे आणि विद्यापीठाने एक्झाम फीस ठराविक फीसपेक्षा 30% वाढवली आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांची लूट बंद करावी. विद्यापीठाकडून परीक्षेचे टाईमटेबल वारंवार बदलण्यात येते, यामुळे विद्यार्थ्यांची धांदल होते, याला सुरळीत करावे. त्यानंतर विद्यापीठाकडून परीक्षेची हॉल तिकीट 2 तास आधी देण्यात येत आहे, तर ती कमीत कमी 8-10 दिवसाआधी तरी द्यावी.
आणि परीक्षेचे निकाल शासनाच्या नियमानुसार 30 ते 45 दिवसात लागणे अनिवार्य आहे. परंतु विद्यापीठ 2 ते 3 महिन्यांनी निकाल लावत आहे. त्यामुळे पुढची प्रक्रिया लांबत आहे. याला सुरळीत करावे.
ते म्हणतात आमचे निकाल जरी का वेळेवर लागत नाही पण आमचे निकाल हे 100% लागते बरं का, आमचे निकाल हे सगळे व्यवस्थित लागतात बरं का. आणि मला सांगतात की आमचे निकाल हे पूर्ण लागतात पण एकच म्हणजे चारच निकाल आहे की वेळेवर नाही लागत. मग ते म्हणतात त्यामध्ये कोणते निकाल बरं का विद्यार्थी मित्रांनो, BA चे निकाल, BCom चे निकाल, BSc चे निकाल, इंजिनिअरिंगचे निकाल. म्हणजे ज्या याच्यामध्ये ज्या फील्डमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी आहे आणि त्याचेच निकाल हे कुलगुरू लावू शकत नाही. मग मला हे विद्यापीठ प्रशासन काय आहे, काय काम करत आहे की काय करून राहिलेलं आहे विद्यापीठ प्रशासन, हा प्रश्न.
एवढेच नाही तर ABVPने आरोप केले आहे की जेव्हा विद्यार्थी रिचेकिंगला पेपर टाकतात तेव्हा विद्यापीठाकडून नो चेंज पॉलिसी लावण्यात येत आहे. म्हणजे एकही मार्क्स वर खाली न होता पेपर तसाच्या तसा परत येतो. असे अनेक प्रकरण ABVPने सांगितले. ABVPने अशा अनेक मागण्यासोबत ठिय्या आंदोलन देत विद्यापीठाला आवाहन केले की कुलगुरू आंदोलनस्थळी आले नाही तर कुलगुरूंच्या ऑफिसपर्यंत विद्यार्थी धडकणार आहेत.
या विद्यापीठात या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या धडक मोर्चाच्या मंचावर 5 मिनिटांमध्ये किती शांत शांत कुलगुरू साहेब आले ना तर त्यांना थोडं शांती दाखवायची, कारण विद्यार्थी मित्रांनो शांतीमध्येच क्रांती असते.
त्यामुळे छात्रशक्ती आणि युवा पिढीला समजून घेत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराते स्वतः आंदोलनस्थळी आले व विद्यार्थ्यांच्या मागण्या ऐकल्या आणि त्याचा पाठपुरावा होईल याचे लिखित आश्वासनही आज देणार असेही सांगितले.
अरे जब जब छात्र बोल रहा है. जर समजा कुलगुरू साहेबांनी त्या पद्धतीने दिलं नाही किंवा पुढे गेल्यानंतर कुलगुरू साहेबांनी आम्हाला व्यवस्थित पद्धतीने लक्ष दिलं नाही, दुर्लक्षित केलं, तर अशाच पद्धतीचं तीव्र आंदोलन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुढे पण करेल.